कार्यकर्तृत्वाने, व्यक्तित्वाने आणि वर्तनाने सुद्धा ऋषितुल्य असलेल्या आपल्या लाडक्या श्रेष्ठ कवीचे, श्रेष्ठ नाटककाराचे, उत्तम कादंबरीकाराचे, चांगल्या कथालेखकाचे तथा शैलीदार लघुनिबंधकाराचे म्हणजेच कुसुमाग्रज तथा विष्णू वामन शिरवाडकर यांचं स्मरण व्हावं म्हणून मराठी भाषेचा जागर केला जातो. एका लेखकाच्या स्मरणानिमित्त भाषेचा जागर करणे ही अतिशय उदात्त अशी कल्पना आणि त्याहूनही भव्योदात्त स्वरूपातील आदरांजली आहे. कुसुमाग्रजांनी मराठीचा वारसा वाणीतून, पिळदार पल्लेदार शब्दातून आणि विद्युल्लतेच्या चपळाईच्या शब्दकळेतून जपला आहे. कुसुमाग्रजांच्या भाषेत आणि काव्यनाट्यादी कल्पनेत महन्मांगल्याची, सत्यसुंदराची, श्रेष्ठ अशा त्यागाची व लोकोक्तीची, जनवात्सल्याची आराधना असते. शिरवाडकरांच्या साहित्यामध्ये व्यक्ती नसून सकल समाजाचे दर्शन घडते. कवितेमध्ये हाच भाव प्रकट होतो. हा कुसुमाग्रज या कवींनी निर्मिलेला आद्य वारसा, आद्य भाष्यकार, तत्वज्ञ, आद्य भावानुवादक ज्ञानेश्वर माऊलींच्या पर्यंत जाऊन पोहोचतो. मराठी भाषा आणि जगभरातील कोणतीही भाषा टिकते, ती समृद्ध होते, सुफलाम होते ती तिच्यामध्ये निर्माण झालेल्या अक्षरधनामुळे. वाणीमुळे केवळ भाषा टिकते हे खरे असले तरी केवळ वाणीमुळे म्हणजेच बोलत राहिल्याने महाराष्ट्रासारख्या मोठ्या भूप्रदेशात मोठ्या प्रमाणातील भाषिकांमध्ये भाषेची वेगवेगळी चुली निर्माण होऊन कालांतराने वेगळ्या स्वतंत्र भाषेची चूल निर्माण झाली असती. मराठीच्या बाबतीत कोकणीत तसे घडले आहे आणि म्हणून बोलीला सर्वंकषपणा भाषेत आणणे आणि भाषा समृद्ध करणे हे कार्य पाहावे लागते. तिचा व्यापक रूप बोलीमुळे समृद्ध होतो. या बाबतीत मराठीची हानी फार कमी झाली आहे. अनेक बोली असूनही त्या बोली गोडी गुलाबीने काही प्रमाणात अत्यंत सुंदर रीतीने एकत्र नांदतात. अगदी 12व्या शतकामध्ये मराठीचा मोठा समृद्ध वारसा आपल्या लाभलेला आहे. प्रज्ञा, प्रतिभा आणि पांडित्य यांचा सुंदर मनोहर असा विलास ज्ञानेश्वरीत दिसतो. तर त्याच वेळेला 12व्या शतकामध्येच छोटे छोटे जीवन विचार, आध्यात्मिक विचार, भावभावना आकाशगंगेत लुकलुकणाऱ्या चांदण्याप्रमाणे आपल्या बोलीमध्ये महानुभावी लेखक मांडत होते. जागतिक भाषा इतिहासात हा अपूर्व असा वारसा आहे की जे भाषेच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अत्यंत उच्च अशा अवस्थेत पोचलेली मराठी दिसून येते. कठीणातील कठीण भावना आणि दुर्बोध विचार अगदी लीलया ज्ञानेश्वर माऊलींनी संस्कृत भाषा सोडून मराठीतून मांडले आहेत. जे आत्मानुभवाच्या पातळीवरचे होते, जे आत्मसाक्षात्काराच्या पातळीवरचे होते, ते ज्ञानेश्वरांनी शब्दामध्ये मांडून दृश्यमान केले. निरावयवाला जणू सावयवच केले. वयाच्या कुठल्यातरी एका ठिकाणी ज्ञानेश्वर थांबतात आणि या अरूपाचे दर्शन दाखवितात. असे असूनही काही इंग्रजीचे वाचन करणारे लोक असे म्हणतात की मराठीमध्ये बहुतेक भावना व्यक्त केल्या जात नाहीत, असं शेक्सपियरकडे पाहिल्यानंतर म्हणावेसे वाटते. परंतु असेही म्हणणाऱ्यांनी ज्ञानेश्वरांकडे, नामदेवांकडे, तुकारामकडे, रामदासांकडे एकदा शांत चित्ताने पाहिले की भाषेच्या नाना कळा, नाना अनुभूती त्यांनी कशा पद्धतीने प्रकट केल्या आहेत हे दिसून येते. जे अव्यक्त होते ते व्यक्त झालेले तिथे दिसेल, स्वरूप साकार दिसेल. विकार वासनेतून मांडणे सोपे जाते असे पुस्तकी विद्वान म्हणत असले तरी विकाराच्या पलीकडे मनात नांदणाऱ्या अशा जाणवणाऱ्या अशा अनेक गोष्टी संत साहित्यामध्ये प्रकट झालेल्या आहेत. आत्मसाक्षात्कारातले, आत्मानुभवातले जे आत जाणवते ते विशालपणे आपल्या मराठीच्या सर्व संतांनी मांडले. अशा स्वरूपाची मराठी वाणी बहुधा जगात फारच कमी अंशाने दिसून येते. हा वारसा अमीट स्वरूपाचा आहे. तोच वारसा केशवसुतांनी निर्माण केला. परंतु केशवसुतांच्या पूर्वी पंडिती साहित्याने मराठी भाषेला लालित्याचे रूप प्राप्त करून दिले आहे. शब्दालंकार, अर्थालंकार यांनी भाषेला त्यांनी सजविले आहे. तोच वारसा उत्तर काळातील कवी पुढे नेताना दिसतात. केशवसुत आहेत, गोविंदाग्रज, बालकवी, भारा तांबे, कुसुमाग्रज, मर्ढेकर, पुशी रेगे, विंदा करंदीकर, अरुण कोल्हटकर, दिलीप पुरुषोत्तम चित्रे, नामदेव ढसाळ, सोलापूरचे कवी कुंजविहारी, दत्ता हलसगीकर या प्रत्येकाने मराठीचे अत्यंत सुंदर रूप दाखवून दिलेले आहे. अनेक विचारवंतांनी शास्त्रीय ग्रंथातून, वैचारिक ग्रंथातून मराठीची थोरवी गायलेली आहे, ती ज्ञानसमृद्ध केलेली आहे. या सर्वांच्या आत्माविष्कारातून, चिंतनातून मराठी समृद्ध झालेली आपल्याला दिसून येते. भाषेतून आपण संवाद साधतो म्हणजे तरी नेमके काय असते? भाषा एक व्यवहार असतो. भाषा जैविक गोष्ट नाही.
ती मिळवता येते, ती आपण शिकतो, त्या भाषेतून जीवन व्यवहार होतो. आपला जो व्यवसाय, कामधंदा, त्यातून भाषेचा व्यवहार चालतो. भाषा केवळ भावना आणि विचार यांच्या अधीन नसते. भावना आणि विचार यांच्या समवेत बहुशः भाषेतून व्यवहार होत असतो. म्हणूनच भाषा व्यवहारालाच जीवनाचे अंग म्हणून टाकते. कोणे एके काळी आपण सर्वजण आपले आजोबा पणजोबा वगैरे शेतकरी कास्तकरी होते. त्यामुळे तेव्हाची आपली भाषा कृषीवल होती. आपण कृषीवल संस्कृतीचे होतो हे त्या भाषा व्यवहारातून आपल्याला दिसून येते. आपले खाण्यापिण्याचे पदार्थ, आपले कृषक अवजारे नेमकेपणा सूचित करतात. त्या काळाची जीवनशैली, त्या काळातील व्यवहार, त्या काळातील उद्योग हे सर्वच्या सर्व आपल्या भाषा व्यवहारातून आपल्याला स्पष्ट होताना दिसतात. आज घडीला शहरी नागर जीवनशैली सर्वसामान्य झाली आहे. अगदी खेड्यापाड्यातही या नागर जीवनशैलीचे दर्शन घडते. त्यामुळे शेतकरीही आता नागर व्यवहार भाषेतून बोलताना दिसून येतो. अवघ्या 1001 वर्षामध्ये मराठीने आपली सर्वांगाने कला प्रदर्शित केलेली आहे. मराठीची अनेक विकसित रूपे आपल्याला पाहायला मिळतात. संतांची मराठी, पंडितांची मराठी, लावणीकारांची मराठी, बखरकारांची मराठी, ते आजच्या आधुनिक कवींची मराठी हे जितक्या शब्दकळांनी विकसित झालेली आहे तितक्याच ती वैचारिक अंगाने सुद्धा विकसित झालेली आहे. अनेक प्रकारचे कोश मराठीतून निर्माण झालेले आहेत. वैद्यकीय कोश, शास्त्रीय कोश हे मराठीचे अंग बनून राहिलेले आहेत. साधारण 1000 वर्षामध्ये मराठी इतक्या विपुलांगाने विकसित झालेली आहे हे आपल्याला पाहावयास मिळते.